Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
शिक्षण म्हणजे नुसता वही पेन नव्हे तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे, शरीराला श्रमाकडे नेण्याचा खरा मार्ग म्हणजे शिक्षण आहे. शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्टरित्या कामगिरी करणारे श्री.दत्तात्रय वारे सर व श्री.संदीप म्हसुडगे सर यांनी जालिंदरनगर ही शाळा जागतिक पातळीवर नावलौकिकता करून लहान मुलांच्या मनावर सुसंस्कार घडवण्याचे काम केले. त्यांनी लाईव्ह महाराष्ट्र टीव्ही न्यूजला विशेष मुलाखत दिली. यावेळी त्यांच्यासोबत चांगदेव सोपानराव झोडगे, सौ कल्पनाताई चांगदेव झोडगे, उपसरपंच कनेरसर व जालिंदरनगर येथील पालक उपस्थित होते.
सर जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सर आपलं नाव सांगा.
सुभाष चाटे.
हां,
सुभाष चाटे,
प्रॉपर
प्रॉपर शिक्रापूर. हो हो.
शिक्रापूरवाले साठे साहेब तुम्ही. सर आज ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटलंय?
आज या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला एक आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळेमध्ये गेल्यासारखं वाटतंय आणि एक ग्रामीण भागातली एक अतिशय उत्कृष्ट अशी शाळा वारे गुरुजींनी बनवली. या शाळेमध्ये आल्यानंतर खूप प्रसन्न वाटते आणि खूप निसर्गरम्य वातावरणामध्ये ही शाळा वारे गुरुजींनी बनवली. मी गुरुजींना आणि येथील अ, सरपंच साहेब असतील आणि ग्रामस्थ असतील या सर्वांना धन्यवाद देतो.
सर आपले कोण आहे पालक, पाल्य का पा म्हणजे
मी मी पालक आहे. माझा मुलगा या ठिकाणी शाळेमध्ये आहे गुरुजींच्याकडे.
कित कितीमध्ये आहे?
इयत्ता तिसरीमध्ये शिकतोय तो.
त्याची त्याची क्वालिफिकेशन कशी काय आहे?
एकदम चांगले आहे.
त्याला इकडून इथून गेल्याच्या त्याला उत्कृष्टरीत्या असं आवडला की बाबा इथं
इयत्ता पहिलीपासून तो वारे गुरुजींचाच विद्यार्थी आहे. तो पहिला सुरुवातीला अ, वारे गुरुजी वाबलेवाडीमध्ये होते. वाबलेवाडीमध्ये असताना आमचा मुलगा तिथंच शाळेमध्ये होता, परंतु काही कारणामुळे व- वारे गुरुजींना अ, वारे गुरुजींचं अ, निलंबन करून या ठिकाणी गुरुजींना अ, बदली करण्यात आली. त्यानंतर आम्ही सुद्धा विचार केला की आमचा मुलगा सुद्धा वारे गुरुजींच्याच मार्गदर्शनाखाली शिकला पाहिजे, म्हणून आम्ही पुन्हा या शाळेमध्ये आमच्या मुलाला लागले.
त्याची उन्नती चांगली आहे.
हो,
सरांचं प्रेरणेच्या आणि प प्रोत्साहन त्यांनी मुलांवरती केलेलं आहे,
खूप छान प्रकारे अ, शिक्षण द्यायचं, संस्कार द्यायचं काम गुरुजींच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे.
ते मुलावर झालं आहे. सर आता तुम्ही ह्या गावचे एक नागरिकत्व आणि कनेरसर गावचे भूमिपुत्र आहात आणि तुमच्या घराजवळ आज ही चिमुकली मुलं गुलाबाची फुलं आज ही बहरलेली आहेत, तर त्या अनुषंगाने ह्या शाळेच्या संदर्भामध्ये तुम्ही आज मनाचा मोठ्यापणा दाखवून तुमची स्वतःच्या मालकी हक्काची एक जागा पण दिलेली आहे, तर त्या अनुषंगाने आपल्या शाळेबद्दल काय वाटतंय?
शाळा म्हणजे जवळजवळ इथं पुणे जिल्ह्यात नाही तर जवळजवळ राज्यात नंबर आहे आणणारी शाळा ठरली. आज इथं चार आणि पाच पोरं होती, त्याच्यावरून आता एवढी पोरं झाली. आता हे सगळं श्रेय म्हसुडगे गुरुजी आणि वारे गुरुजींचंच म्हणलं तरी काय हरकत नाही. इथं जर चार आणि पाच पोरं शाळा चालत होती, ते आज इथं एवढी पोरं आहेत, ते पाहून खूपच आनंद वाटतो ना.
आत्ताच सरपंच साहेब झोडगेंनी सांगितलेलं आहे की मुलं ही गुलाबाची फुलं असतात, लहान मुलांच्या मनावरती कवळी स कवळ्या मनावरती सुसंस्कार करण्याचं काम म्हसुडगे सर आणि वारे सर यांनी केल्यामुळं आज इकडे काय झालं की सर्व नंदवन असं बहरलेलं आहे आणि इथं आल्याच्या नंतर एक मनाला एक प्रसन्नता निर्माण झाल्याशिवाय राहत नाही ना आम्हाला, त्यामुळं अति आनंद मनाला वाटत आहे. मॅडम साहेब, आपलं नाव सांगा.
माझं नाव मीनाक्षी चौधरी.
मॅडम, तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुमचं क्वालिफिकेशन किती आहे?
माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि बी एड चालू आहे.
बी एड केलेलं आहे.
हो.
मॅडम, आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी.
हा सर.
ध्येय नसलेली माणसं साबणाच्या फेसासारखी असतात, क्षणात दिसतात आणि क्षणात नाहीशी होतात.
हो.
परंतु तुम्ही आज एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक उंच भरारी घेत असताना तुम्हाला मनाला ह्या चिमुकल्या मुलांवरती सुसंस्कार करण्यासाठी तुम्हाला काय वाटतं आणि तुम्हाला काय प्रेरणा द्यावी वाटते मुलांना?
मुलांना इथे हे जी शाळा आहे, जेव्हा वा- अ, ग- गुरुजी इथे आले होते त्यावेळेस फक्त दोन खोल्या होत्या या शाळेला आणि कोणत्याच प्रकारची काही सोय नव्हती. पण गुरुजी आल्यानंतर अ, अ, फार शाळेचा पूर्ण कायापलट झालेला आहे. चार ते पाच मुलं अ, होते त्यावेळेस, पण आता शंभर दीडशेच्या वर मुलं झालेले आहेत. इथे शिक्षणच्या व्यतिरिक्त संस्कार देण्याचे काम पण गुरुजींनी छानपैकी केलेलं आहे. आणि तुम्ही हे सगळं बघतच आहे, हे सगळं आधी हे इथे काहीच नव्हतं. अ, एक प्रकारची शिक्षा होती, पण आता या शाळेचं नाव अ, पूर्ण अख्ख्या जगात फेमस झालेलं आहे. म्हणजे अ, सगळ्यांनी केलेलं आहे.
बरं मॅडम, ह्या ओसड माळरानावरती बीज अंकुर अंकुर बहरलेलं आहे. तुम्ही आता म्हणताय की ह्या ओसड माळरानावरती इथं काही नव्हतं, परंतु बीज अंकुर बहरलेलं आहे. आणि जशी काटेरी गुलाबाला आली लाल कळी, आणि वारे गुरुजींनी काय केलेली आहे की इथे एक नाव लौकिकता केलेली आहे की काटेरी गुलाबाला आली लाल कळी आणि कनेरसर दरबारी ही शाळा लईच भारी, असे पण आज पाहायला मिळत आहे.
हम्म. हो.
तर तुम्हाला एक विचारायचे की ज्या कणसामध्ये दाणे नसतात ती कणसे काहीच कामाचे नसतात आणि ज्या कणसामध्ये दाणे असतात ते कणसे आपण भरभरून त्यांना घेत असतो.
हम्म.
तसं माणसाच्या मनामध्ये विचार जर चांगले असेल, प्रेरणा असेल तर चमत्काराशिवाय नमस्कार नाही. आणि ह्या शाळेच्या संदर्भामध्ये तुम्ही आलात तर तुम्ही ह्या मुलांवरती कशा पद्धतीने सुसंस्कार करणार आहात?
मुलांना इथे रोबोटिक्स वगैरे शिकवलं जातं आणि अ, बाकीच्या गोष्टी पण, जसं की रिलिजियस टाईप हनुमान चालीसा वगैरे, अ, गणपती स्तोत्र, हे सगळं ह्या मुलांना, इथल्या मुलांना सगळं काही अ, येते म्हणजे. आणि बाकीच्या शाळेत जर आपण विचार केला तर अ, ज्या या ज्या शाळे या शाळेत जे भेटते बाकीच्या दुसऱ्या कुठल्या शाळेत इथे मिळणार नाही. असे संस्कार वगैरे जे आमचे गुरुजी देतात तसले संस्कार कुठल्याच शाळेमध्ये मिळणार नाही.
आत्ताच मॅडमनी साहेब सांगितलेलं आहे की सुसंस्कृती आणि संस्कृती याच्यामध्ये आसमान फरक आहे.
हम्म.
कारण जर एखाद्याच्या मनावरती जर बिंबलं, जसं आपण अन्नग्रहण करणार तसंच आपल्याला काय होतं, शुद्ध विचार आपल्या मनामध्ये निर्माण होतात. आणि आमची ही शाळा आहे म्हणजे धन आणि म्हणजे माणसाच्या म्हणजे मनाजवळ पैसे किती असले तर त्याचा उपयोग नाही, परंतु धन आणि विचार जर असेल तर माणूस पुढे गेल्याशिवाय राहणार नाही, असं मॅडमचं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी संप्रदायाचा वसा वारसा जोपासण्याचं काम सुद्धा ही मुलांवरती बिंबवण्याचे कार्य कार्य ही शाळा करत आहे. तिथे आपलं नाव काय?
सुजाता चाटे.
हां,
सुजाता चाटे.
साठेताई, तुम्ही तुमचा आज एक मुलगा आहे, तीन वर्षाचा मुलगा आहे, या ठिकाणी आलेले तो आणि हा तिसरीला आहे.
तीन वर्षाचा नाही, तिसरीला आहे.
आणि तुम्ही मम्मी पप्पा आज या शाळेला भेट देण्यासाठी आलेत का मुलाला इथं म्हणजे शाळेमध्ये बसवण्यासाठी आले होते?
आम्ही बसवायला पण आलोय आणि सर नाही म्हणून अं, थोडं लक्ष ठेवायला आलोय. म्हणजे लक्ष ठेवायची गरज नाही, पण तरी पण थोडं हे म्हणून.
बरं ताई, आज तुमचं मुलगा स्वतःचं त्याची करिअर बदलण्यासाठी तुम्ही आज काय केलेलं आहे की जी म्हणजे प्रत्येक संकटाला सामोरे जाऊन आपल्या मुलांचं उ- भविष्य उज्ज्वल आणि उंच वाढवण्यासाठी तुम्ही वारे सरांच्या माध्यमातून त्या मुलावरती शैक्षणिक क्षेत्रातली जबाबदारी देतात. तर तुमच्या मुलगा उद्या भविष्यात भारत मातेचे बीज अंकुर च्या कुशीतून जन्माला येणारे बीज अंकुर उद्या ह्या देशाची सेवा करण्यासाठी काय व्हावं आणि तुम्हाला काय अपेक्षा आहे मुलाबद्दल?
त्याला चांगले संस्कार तर देतच आहे सर, आणि जे पाहिजे ते पण सर देत आहे. त्याच्यामुळं टेन्शन घ्यायचं कारणच नाही की सर.
नाही नाही तो काय बनावा तुमची इच्छा आहे?
तो एक अं, संस्कारिक वि- विद्यार्थी आणि एक संस्कारिक नागरिक, हा
चांगला नागरिक बनावं त्याने.
हां,
हा नागरिक बनावा चांगला. आणि शैक्षणिक क्षेत्रात त्याला जेव्हा वाटन की तो कोणत्या क्षेत्रात परिपूर्ण आहे त्याच्यात आम्ही त्याला हे करू.
आता ताईंनी सांगितलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो प्रशासन करीन तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, साठे ताईंनी सांगितलेले आहे. शालेय आणि महाविद्यालयीन जीवनात होणाऱ्या संस्कृतीतून काही चित्तवरती प्रज्वलित होत जातात आणि त्यातूनच खऱ्या व्यक्तिमत्वाचा जन्म होत असतो.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.